महाराष्ट्रामध्ये आज सर्वत्र पाचवी शिष्यवृत्ती आणि आठवी शिष्यवृत्ती ही परीक्षा संपन्न झाली. या परीक्षेच्या पेपर संदर्भामध्ये जर पाहिलं तर पेपर अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि काठिण्य पातळी थोडी होती, म्हणजे विद्यार्थ्याच्या मानसिकतेचा विचार केला तर थोडी काठिण्य पातळी जाणवली, परंतु पेपर अतिशय चांगल्या पद्धतीनं मुलांनी सोडवला. भरपूर अभ्यास झाल्यामुळं मुलांना पेपर सोपे गेले आणि या परीक्षेचं विश्लेषण आपण लवकरच चॅनलवर देणार आहोत. परंतु जर आपण Genius Maths चॅनलवर व्हिजिट केली किंवा जीनियसच्या मॅथ चॅनल जर पाहिलं असेल तर आज झालेल्या सर्व पेपरचे म्हणजे पेपर 1, पेपर 2 पाचवी शिष्यवृत्ती, पेपर 1, पेपर 2 आठवी शिष्यवृत्ती याचे सर्व उत्तरं जीनियस मॅथ यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत. यामध्ये काही प्रश्न कन्फ्युजन पण असू शकतात, एक दोन प्रश्नाची उत्तरं मे बी संदिग्ध होती, परंतु आपणा स्कोर चेक करता यावा, एक आपल्याला समाधान वाटावं की माझा स्कोर इथपर्यंत जातोय, या दृष्टीने आपण लवकरात लवकर उत्तरसूची देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे सर्वांनी ही उत्तरसूची पाहून घ्यावी. धन्यवाद. ही उत्तरसूची आज पाचवी स्कॉलरशिप आणि आठवी स्कॉलरशिपची जी उत्तरसूची तयार करण्यात आलेली आहे यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता हा विषय जरी मी बघत असलो तर याबरोबर इंग्रजी, मराठी व्याकरण हेही विषय तितकेच महत्त्वाचे आहेत. तर या कामामध्ये जीनियस मॅथ टीमने संपूर्ण वेळ आज जवळपास माझ्यासोबत किरण सर, त्याचबरोबर Khadbade sir, Salunke madam, Raut madam, Lomte madam, त्याचबरोबर गीता मॅडम, या म्हणजे सर्व या टीमनी खरं तर ही उत्तरसूची काढण्यासाठी खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे आणि जीनियस टीम आपल्या सतत म्हणजे सेवेमध्ये असणारच आहे. त्यामुळे कोणतीही स्पर्धा परीक्षा झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये अचूक म्हणजे आम्ही पण या ठिकाणी प्रयत्न करतोय, एखाद्या वेळेस काही प्रश्न चुकीचे पण होऊ शकतात, परंतु मॅक्झिमम जवळपास 95%पेक्षा जास्त उत्तरं बरोबर देण्याचा आणि अचूक देण्याचा प्रयत्न आम्ही जीनियस मॅथ टीमतर्फे केलेला आहे. तर सर्वांनी हे उत्तरसूची पहा, आपला स्कोअर किती येतोय शेअर करा आणि नक्कीच आपली कमेंट्स करायला विसरू नका. तर भेटूया लवकरच पुढील विविध स्पर्धा परीक्षेसह. धन्यवाद. Thank you.